नमस्कार, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट ढोकळा आणि हा ढोकळा मऊ लुसलुसीत जाळीदार बनतो आणि खायला पण तितकाच खमंग लागतो. हा अगदी विकतच्या ढोकळ्यासारखा तयार होतो. त्यासाठी आपण आता एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत. हे बेसन पीठ आपल्याला विकतचं बेसन पीठ घ्यायचं, ते चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर बेसन असं हलकं हलकं होतं. त्याच्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेला आहे, दोन चुटकी हळद घ्यायची. हळद आपल्याला बेसन पिठातच मिक्स करायची आहे. त्यानंतर अर्धे वाटी हे दही घेतलेलं आहे, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक पळी तेल घेतलेलं आहे, तेल पण तुम्हाला ह्या बेसन पिठातच मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी अगोदर थोडं थोडं घालून मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर जर लागलं तर तुम्ही नंतर पण घालू शकतो. आता परत मला पाणी लागत आहे, ते मी पाणी घेतलेले, एकदम पाणी घालायचे नाही, अशी पेस्ट तयार करायची आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे. हे बॅटर एका साईडने मिक्स करायचं आहे. डिटेल रेसिपीसाठी माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटनावरती क्लिक करा. त्यानंतर आता दहा मिनटं हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडं आपल्याला तयारी करायची आहे. कढई गरम करायची, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, त्यात जाळी ठेवायची आहे, त्याच्यावरती प्लेट ठेवायची आहे आणि प्लेटवरती ती प्लेट आपण तेल लावून अगोदरच तयार करून ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर झाकण गरम करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून गरम करायचं आहे. आता बघा आपल्याला पे हे मिश्रण घालायच्या अगोदर पटदिसनी याच्यामध्ये इनो घालायचा आहे. इनो घातला की त्याच्यानंतर पाणी घालायचं आहे, कारण याच्यासाठी पाणी घालायचं, इनोची प्रोसेस चालू होते, त्याच्यामुळे ढोकळ्याला आपली जाळी खूप जाळी तयार होते. आणि पटदिसनी चांगलं मिक्स करून याच्यामध्ये बॅटर घालायचं आहे. इथं तुम्हाला अजिबात उशीर करायचा नाही, उशीर केला तर तुम्हाला ढोकळ्याचं कडक होईल. आता झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिटासाठी ढोकळा आपल्याला मिडियम गॅसवरती तयार करायचा आहे. आता एक अर्धे वाटी पाणी घेतलेलं, ते एक चमचा साखर मिक्स करून घ्यायची आहे. आता तडका तयार आहे. मी तीन वाटी तीन चमचे तेल घेतलेलं आहे, एक चमचा जिरं घेतले, एक चमचा मोहरी घेतलेली आहे आणि तीन चार मिरच्या घेतलेल्या आहे. हा आपला तडका तयार करायचा आहे. आणि याच्याप्रमाणे आता झाकून तडका असं झाकून करायचं तयार करायचा आहे, म्हणजे मिरचीचा कलर तयार जातो आणि एकसारखा त्याला कलर येतो ढोकळ्याला. आता पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हा तयार झालेला ढोक तडका तुम्ही कट करायच्या अगोदर पण टाकू शकता. आणि ढोकळा तयार झाल्यानंतर दहा मिनटं थंड करण्यासाठी ठेवायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला कट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हां पाणी अगोदर घालू शकता, तडका अगोदर घालू शकता. अशा प्रकारे आपला मऊ लुसलुसीत जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. खायला पण खूप तेवढा टेस्टी, हा अगदी मार्केटसारखा ढोकळा तयार होतो. चला बाय.